नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Shahbano प्रकरणामध्ये चाळीस वर्षांपूर्वी जे काही घडलं होतं आज चाळीस वर्षांनंतर तसंच घडलं. शहाबानोला पोटगी दिली पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिलेला होता आणि संसदेनं तो फिरवला होता. आत्ता जे संसद संविधान संविधान हातामध्ये घेऊन नौटंकी करतात ना, ते राहुल गांधी यांच्या वडिलांनी ह्याच संविधानाने ज्या एका मुस्लिम महिलेला पोटगीचा अधिकार दिलेला होता तो काढून घेतलेला आहे संसदेमध्ये कायदा करून. चाळीस वर्षापूर्वी काळ कसा सूड उगवतो बघा. आत्ताच यांनी संविधान संविधान करत हातामध्ये त्या संविधानाच्या पॉकेटबुकची ती प्रत हातामध्ये घेऊन शपथ घेतली होती, ज्यांनी संविधान वाचलेलंच नाही. अनुराग ठाकूरनी जी थप्पड लगावली यांना की हातामध्ये पुस्तके त्याचे पानं किती आहेत सांगा, यांना कोणाला सांगता नाही आलं पानं किती आहेत त्या संविधानाच्या पुस्तकाला. चाळीस वर्षापूर्वी शहाबानो प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं होतं की तिला पोटगी दिली गेली पाहिजे आणि ते फिरवला तुम्ही निकाल. आत्ता चाळीस वर्षाच्या नंतर ह्याच संसदेने याच अशाच एका प्रकरणामध्ये मुस्लिम महिलेला पोटगी दिली पाहिजे हे सांगितलं आणि हे सगळे शरियाचे जे समर्थक आहेत ना ते आता बावचळून गेलेले आरडाओरडा करतायत. म्हणजे कालपर्यंत संविधान संविधान करणारे ते आता संविधान नको, आता शरिया पाहिजे म्हणून छाती बडून घ्यायला लागले. मी कट्टरपंथी मुस्लिमांबद्दल बोलत नाहीये, त्यांनी काय आणि कसं वागावं त्यांचा प्रश्न आहे किंवा हा आमच्या धर्माचा प्रश्न या नावाखाली त्यांनी काही नौटंकी करावी, त्यांना स्वातंत्र्य आहे. मला आश्चर्य हेच वाटते, स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे किंवा काँग्रेसवाल्यांनी आता आपली भूमिका स्पष्ट करावी, समाजवादी पक्षांनी स्पष्ट करावी, तृणमूल काँग्रेसनी स्पष्ट करावी, हे सगळे विरोधक डी डी एम केनी स्पष्ट करावी. कशाला महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने सांगावं, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा जो गट आहे तो. तुम्ही आता शरियाच्या बाजूने आहात का संविधानाच्या बाजूने आहात? मुस्लिम महिलेला घटस्फोट मिळाले, तलाक मिळाल्याच्या नंतर तिला निर्वाह भत्ता दिला गेला पाहिजे की नाही पाहिजे? एकानं तर असे तारे तोडले की कुराणमध्ये असं सांगितलेलं आहे की तीन व चार महिन्याच्या आत तिनं दुसरं लग्न केलं पाहिजे. समजा नाही केलं तर एखाद्या मुस्लिम कुठल्याही महिलेनं पुन्हा लग्न करावं की न करावं तिचा अधिकार आहे ना, तुम्ही कसं काय तिला आड घालू शकता? त्या महिलेनं दुसऱ्यावरती अवलंबून असलं नाही पाहिजे. कोणी सांगितलं दुसऱ्यावरती अवलंबून असते म्हणून? म्हणजे यांचं डोकं अजूनही त्या बा सात सहाव्या सातव्या शतकात मोहम्मद पैगंबरांच्या काळामध्ये अडकून पडलेलं आहे. स्त्री ही अबला कशी आहे, स्त्रीचं संरक्षण कसं केलं पाहिजे, तिनं नखशिखांत झाकून कसं घेतलं पाहिजे, तिच्या शरीराचा कण सुद्धा बाहेर दिसला नाही पाहिजे. अरे कुठली मानसिकता आहे तुमची?
तुम्हाला स्त्री म्हणजे फक्त भोगदासी म्हणून पाहिजे आहे का? तुम्हाला स्त्री म्हणजे फक्त अबला तुम्ही असं समजता का? तुम्हाला स्त्री म्हणजे तुमची फक्त काय नोकर दासी फक्त म्हणून पाहिजे, बाकी काही नाही, तिला काही अस्तित्व नाही. आज जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने चाळीस वर्षापूर्वी पण निकाल दिला होता, तुम्ही तो फिरवला. आजही चाळीस वर्षाच्या नंतर निकाल दिलेला आहे आणि द्या आता उत्तर, तुम्ही काय करणार आहात ते. नशीब की आता काँग्रेसचं सरकार नाही, तर त्यांनी हाही निर्णय फिरवला असता परत संसदेमध्ये. आता संसदेमध्ये जेव्हा याच्या संदर्भामध्ये कुठलं काहीतरी समान नागरिक कायदा समजतो मी आता, उद्या समान नागरिक कायद्याचं जेव्हा विधेयक आल्यानंतर संसदेमध्ये तुम्ही काय भूमिका घेणार आहात? मुस्लिम महिलांच्या दृष्टीनं म्हणतो मी, बाकीचं बाजूला ठेवा. किती आश्चर्याची गोष्ट आहे, आत्ताच याच निवडणुकीमध्ये संविधान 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 नावाचं तुणतुणं वाजवलं गेलेलं होतं. याच निवडणुकीमध्ये हेच विरोधी पक्ष असलेले राहुल गांधी तोंड वरती करून म्हणले होते की संविधान खतरे में आहे. आत्ता संसदेमध्ये पण बोलले होते. शशी थरूर यांचे नेते जे काँग्रेस अध्यक्ष पदाच्या निवडणुकीला उभे होते, शपथ घेताना जय संविधान म्हणाले आणि त्याच्यावरती आक्षेप घेतला की बोंबा मारायला लागलेत. त्याच्यामध्ये काही नियम आहेत, कुणाच्या संद कुणाच्या नावानं शपथ घ्यायची याचा काही प्रोटोकॉल नियम आहेत. सतत विवेक बुद्धीला स्मरून, ईश्वराला स्मरून, अजून असे काहीतरी दोन तीन, त्याच्यामध्ये संविधान नाही. त्याच्यामुळं सभापतीने आक्षेप घेतला की तुम्ही जय संविधान असं म्हणू शकत नाहीत, कारण की ते त्या नियमात बसत नाही. लगेच ह्यांनी बोंब काय केली होती, हे कसे विरोधक, संविधानाचे विरोध कसे आहेत. अरे तो तर नुसता शब्द होता शपथ घेण्याच्या बाबतीतला, आता प्रत्यक्ष कृती करायची वेळ आलेली. सांगा तुम्ही काय कृती करणार? आता या मुस्लिम महिलेला न्याय देण्यासाठी म्हणून निर्वाह भत्ता दिला पाहिजे, शरीयत असं सांगते, शरिया कायदा असं सांगतो की नाही द्यायला पाहिजे. सांगा तुम्ही कोणाच्या बाजूने आहेत? शरिया का संविधान या दोन्ही झगड्यामध्ये तुम्ही कोणाची बाजू घेणार? आणि मग तुम्ही काय म्हणणार, संविधान बचाव म्हणणार का शरिया बचाव म्हणणार? जेव्हा की आरक्षणाच्या बाबतीमध्ये पण हाच मुद्दा समोर आलेला होता की पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही, धर्माच्या आधारावरती आरक्षण देता येत नाही. काय म्हणाले तेव्हा आपले जाणते राजे महान नेते शरद पवार, संविधान बदलावं लागेल. अरे अरे याच निवडणुकीमध्ये तुम्ही बोंबलले होते ना की संविधान बदलायला निघालेले आहेत म्हणून. म्हणजे हे किती ढोंगी आहेत, सरड्यापेक्षा जास्त गतीने हे रंग बदलतात. आत्ता निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे म्हणलेला होतात की संविधान बदल बदलायला निघालेलं आहे, आरक्षण हे काढून घेणार आहेत, सगळं सगळं सगळं. आत्ता जेव्हा की पन्नास टक्केच्या पुढे आरक्षण देता येत नाही, पन्नास तसंच धर्माचा आधार आरक्षणाला घेता येत नाही, मग ह्या सगळ्यासाठी संविधान बदला असंही म्हणतायत.
जे असं म्हणत होते निवडणुकीच्या आधीपर्यंत, निवडणुकीच्या प्रचारामध्ये, आणि आताही शपथ घेताना खासदारकीची हातात संविधान घेऊन शपथ घेतली आणि आरडाओरडा केला होता यांनी. आता हे या शरिया पाहिजे का संविधान पाहिजे आणि आरक्षणाची मुदत वाढण्यासाठी संविधान बदललं पाहिजे का मुस्लिम आरक्षण देण्यासाठी धर्माच्या आधारावरती संविधान बदललं पाहिजे, सांगा. या तीन मुद्द्यावरती जी काही गोची ह्या सगळ्या पुरोगामी लिब्रांडूंची, विरोधकांची, राहुल गांधींची, शरद पवार सारख्यांची करून दाखवलेली आहे आणि हे उघडे पडलेले त्यांच्या मतदारासमोर. आणि हे बौद्धिकदृष्ट्या डांबरट भ्रष्टाचारी कसे तुम्हाला मी सांगतो, कारण की आता ताबडतोब निवडणूक नाहीये, इथून पुढं पाच वर्ष काहीच करायचं नाहीये. लोकसभेचा विचार केला तर राज्य राज्याच्या बाजूला ठेवू आपण, मग तोपर्यंत बोंब काय मांडणार, संविधान बदला. आणि निवडणुकीच्या तोंडावरती हेच लोक काय प्रचार करणार, संविधानावरती हल्ला, संविधान बदलायला निघालेले आहेत, आरक्षण रद्द करायला निघालेले आहेत. म्हणजे हे जे ढोंग आहे विरोधी पक्षांचं, हे ज्या पद्धतीचं बौद्धिक भ्रष्टाचार करतायत, हे सगळं ढोंग ताबडतोब उघडं पडतं आहे. आत्ता या मुस्लिम महिलेला जो निर्वाह भत्ता द्यायला पाहिजे त्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे, महिला कुठलीही असो, ज्या महिलेला तुम्ही घटस्फोट दिलेला आहे, तलाक दिलेला आहे, त्या महिलेचा निर्वाह भत्ता हत्ता तिला निर्वाह भत्ता देणे ही तुम्हाला अतिशय आवश्यक अशी बाब आहे, नैतिक अशी बाब नाही. तुम्हाला तुमचं जबाबदारी आहे ती तुम्हाला पार पाडलीच पाहिजे. तुम्हाला याच्यापासून पळता येणार नाही, कुठलेही कारण सांगता येणार नाहीत. हा आमच्या धर्माचा विषय आहे, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नका असं म्हणता येणार नाही. सगळ्या महिलांच्यासाठी निवडणुकी त्या काय लग्नाचं वय जे एकवीस केलेलं आहे ते तुम्हाला पाळावं लागेल. तुम्ही असं नाही म्हणू शकत की आमच्या धर्मामध्ये सांगितले केव्हा लग्न करा, तो आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही आमचं तेव्हा लग्न करू. हे जे तुणतुणं वाजवत होते कालपर्यंत संविधानाच्या नावानं, आत्ता आरक्षणाच्याही खडकावरती ती नाव फुटलेली आहे आणि आता ह्या मुस्लिम प्रश्नावरती पण ती नाव फुटत आहे. जेव्हा की संविधान पाळायचं म्हणलं तर तुमची जी आत्ताची भूमिका आहे ती त्याच्या नेमकी उलटी आहे. संविधानाची बाजू घ्यायची का शरियाची बाजू घ्यायची हे विरोधकांनी स्पष्ट करावं. उसंतवाणी, तलाक पीडित मुस्लिम महिला बाजूने फैसला तिच्यासाठी, केवढा उशीर जग सारे थक्क मिळावया हक्क भारतात, शरिया प्रेमींची चालूच ओरड व्यर्थ बडबड धर्मासाठी, बाई म्हणजे का पायीची वाहन अजूनी गहाण बुद्धिसारी, बाई म्हणजे का भोगदासी फक्त तिच्यावर सक्त पहार येते, झाकलेले अंख अंग बुरखा हिजाब नजर तेजाब पुरुषाची, कांत संविधान आता घ्या हातात टाका कचऱ्यात शरीयत, टाका कचऱ्यात शरीयत.
सगळे धर्मावरती आधारलेले कायदे नवीन चौकटीमध्ये बसत असतील तरच ते स्वीकारता येतात. आपण संविधान स्वीकारलेलं आहे. संविधान लागू झाल्याच्या नंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासच्या नंतर संविधान लागू झाल्याच्या नंतर आपल्याला आता असं नाही म्हणता येणार जे जे सगळे धार्मिक कायदे, नियम, रूढी, परंपरा संविधानाला अनुकूल असतील, संविधानाच्या चौकटीमध्ये बसत असतील तेवढ्याच आपल्याला पालन करता येतील. त्या हिंदू असो की इस्लामच्या असो की अजून कोणाच्या असो. जेव्हा जेव्हा तुमच्या शरीयतमध्ये जे काय सांगितलेलं आहे ते जर संविधानाच्या विरोधात जाणार असेल तर तुम्हाला ती शरीयत कचऱ्यातच टाकावी लागेल, त्याला काही पर्याय नाही. हे सगळ्याचा अभ्यास तुम्ही धर्मग्रंथ आहेत म्हणून वेगळा स्वतंत्रपणे करा, त्यांचं पावित्र्य धर्मग्रंथ म्हणून ठेवा. मनुस्मृती त्याचा अभ्यास तुम्ही फक्त धर्मग्रंथ म्हणून करा, जुन्या याचा म्हणून इतिहास म्हणून करा, ती वास्तवामध्ये आणता येत नाही, शरीयत वास्तवामध्ये आणता येत नाही. एकेकाळी गाव पंचायत बोलवायची आणि शिक्षा द्यायची सगळे म्हणून, ही पद्धत आता चालत नाही. खाप पंचायत चालत नाही. या सगळ्या गोष्टी परस्पर संमतीनं जोपर्यंत होतात तोपर्यंत ठीक आहे. जेव्हा जेव्हा हे मुद्दे उफाळून वरती येतात, सामाजिक पातळीवर त्याचे परिणाम उमटतात, तेव्हा तुम्हाला तुमच्या मनात असो नसो अपरिहार्यपणे संविधानाचीच बाजू घ्यावी लागेल, संविधानाच्या संविधानाच्याच बाजूने उभं राहावं लागेल. इथेच थांबूयात. विरोधक ह्या मुद्द्यावरती पूर्णपणे त्यांचं बिंग उघडं पडलेलं आहे हे दिसून येत आहे. धन्यवाद.